गीग वर्कर्सचा एक वेगळा वर्ग मेट्रो शहरांमध्ये तयार झाला आहे. तर रोजगाराच्या दृष्टीनं निर्माण झालेल्या या वर्गाचेही अनेक प्रश्न आहेत. वारंवार हे कामगार आपल्या प्रश्नासाठी लढा देत आहेत. पण नेमके हे गीग वर्कर कोण? तर zomato चे डिलिव्हरी बॉय असतील, swiggy चे डिलिव्हरी बॉयज असतील किंवा कॅब चालवणारे कॅब चालक, या सर्वांचा एक वर्ग तयार झाला आहे. त्याला आता गीग म्हणून ओळखलं जातं. पण नेमकं त्यांच्या आता मागण्या काय आहेत आणि आगामी लोकसभेच्या दृष्टिकोनातून त्यांनी राजकीय पक्षांचं टेन्शन कसं वाढवलं आहे, नेमकी त्यांची रणनीती काय असणार आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. गीग वर्करच्या मागण्या ऐकून घेत जात नसल्याचा आरोप त्यांच्या संघटनेकडून आता करण्यात येत आहे. त्याचमुळं आता त्यांचे चार प्रतिनिधी थेट लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये पुण्यातील चारही लोकसभा मतदारसंघात हे उमेदवार असणार आहेत. पण आता यावरती राजकीय पक्षांचंही लक्ष नाही. तर घडतंय असं, गीग वर्करच्या असोसिएशननी हा निर्णय घेतला असून लोकसभा निवडणूक 2024 साठी सामान्य कष्टकरी वर्गातून चार उमेदवार देणार असल्याचं त्यांनी एका निवेदनाद्वारे सांगितलंय. तर यात त्यांनी असं म्हटलंय की गेल्या अनेक दिवसापासून कामगार संघटना म्हणून आम्ही विविध विषयांवरती आंदोलन मोर्चे करत आहोत, परंतु सरकार तसेच इतर राजकीय पक्ष कामगार संघटना आता यांना गांभीर्यानं घेत नसून त्यांना आंदोलने मोर्चांचे गांभीर्य नसल्याचं दिसतंय. तर सर्वच राजकीय पक्ष कामगारांना गृहीत धरून त्यांचं मत विकत घेता येतात, या गृहीतकावरतीच ते कामगारांच्या रोजीरोटीच्या प्रश्नावरती गांभीर्याने कोणतीही भूमिका घेत नाहीयेत. तर गीग वर्कर्सचा जाहीरनामा आता प्रसारित करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर कष्टकरी कामगारांनी आपला जाहीरनामा प्रसारित केला असून त्यात त्वरित मान्य व्हाव्या अशा मागण्यांचा समावेश केला आहे, ज्यामध्ये कॅबसाठीचे जिल्हाधिकाऱ्यांनी निश्चित केलेले दर लागू व्हावेत, ओपन रिक्षा परमिट बंद व्हावे, पोर्टल अर्बन कंपनीवरती अनेक swiggy zomato वरती काम करणारे गीग कामगारांचे प्रश्न मार्गी लागावेत अशा मागण्यांचा समावेश आहे. तसेच काही मागण्यांबाबत लेखी आश्वासन मागितलं आहे, जसे की महाराष्ट्र राज्य गीग वर्कर्स ॲक्ट पारित व्हावा, महाराष्ट्र राज्य कॅब ॲग्रिगेटर रूल पारित व्हावा, तर गीग वर्कर्स कल्याणकारी मंडळाची स्थापना व्हावी. तर हे जर नाही झालं तर पुण्यातील चारही मतदारसंघात उमेदवार देण्याचे त्यांनी सांगितलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही वर केलेले आव्हान जर राजकीय पक्षांनी स्वीकारून त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये तशी भूमिका घेतली नाही तर येत्या पुणे जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीत पुणे, शिरूर, baramati, मावळ या चार लोकसभा मतदारसंघामध्ये सामान्य कष्टकरी बांधवाचे प्रतिनिधी निवडणुकीला उभे करून राजकीय पक्षांना आम्ही आव्हान देऊ असा त्यांनी थेट इशारा दिला आहे. या चार मतदारसंघामध्ये प्रतिनिधी उभे करून राजकीय पक्षांना त्यांनी थेट आव्हान दिलं आहे. तर मतपेटीच्या माध्यमातून त्यांनी आम्ही आंदोलन करू आणि राजकीय पक्षांना दाखवून देऊ की आता काही रुपयांसाठी कामगार वर्ग विकला जाणार नाही. आमच्या न्याय हक्कासाठी लाखो मतांसाठी राजकीय पक्षांनाही आम्हाला वंचित ठेवू शकत नाही आता. तर एकूणच आता गीग वर्कर्सने दिलेलं आव्हान बघता राजकीय पक्ष आपल्या जाहीरनाम्यामध्ये गीग वर्कर्सच्या प्रश्नांचा समावेश करतं की नाही हे येणाऱ्या काळात कळेलच. पण तसं जर नाही झालं तर त्यांनी आता थेट या चार मतदारसंघामध्ये आपले उमेदवार उभे करत असल्याचं जाहीर केलं आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? गिग वर्कर्सची ही खेळी यशस्वी होईल का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.